नमस्कार, प्रश्नोत्तरांच्या पुढच्या व्हिडिओत आपलं स्वागत आहे. पहिला प्रश्न आहे वारसा हक्क आणि पिढ्यांचा. काही पक्षकारांनी माझ्यासमोर अशी शंका उपस्थित केली होती की त्यांना काही लोकांनी असं सांगितलं की 4 पिढ्यांनंतर किंवा 5 पिढ्यांनंतर वारसा हक्क हा आपोआप संपुष्टात येतो. तर हे म्हणणं 100% चुकीचं आहे. कोणत्याही मालमत्तेमध्ये, विशेषतः कोणत्याही वडिलोपार्जित किंवा एकत्रित कुटुंबाच्या मालमत्तेमध्ये त्या कुटुंबात जन्मणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक अपत्याला त्याच्या जन्माबरोबरच स्वतंत्र अविभाजित हक्क आणि हिस्सा हा आपोआप प्राप्त होतो. आता अशा मिळकतीचं जोवर वाटप होत नाही तोवर एखाद्या कुटुंबाच्या कितीही पिढ्या एकामागे एक येत राहिल्या तरी त्याने त्या प्रत्येक पिढीतील प्रत्येक सदस्याच्या वारसा हक्काला काहीही विपरीत परिणाम होत नाही किंवा त्यांचा फक्त अनेकानेक पिढ्या झाला या कारणास्तव वारसा हक्क संपुष्टात येत नाही. उदाहरणाने जर समजून घ्यायचं झालं तर समजा एखाद्या मालमत्तेमध्ये मूळ व्यक्ती जी आहे त्याला 4 वारस आहेत. आता 4 वारस जर असतील तर प्रत्येकाला 25-25% असा हिस्सा येईल आणि मग या 4 वारसांची वंशावळ पुढे जशी वाढेल तर त्या प्रत्येक वारसाच्या वंशावळीला 25% हिस्सा मिळेल. मग त्या वंशावळीमध्ये किती लोक आहेत, किती पिढ्या आहेत, प्रत्येक पिढीमध्ये किती लोक आहेत याने काहीही फरक पडत नाही. एखाद्या मालमत्तेमध्ये वंशावळीनुसार जो वारसा हक्क प्राप्त होतो तो स्वतः सोडून दिल्याशिवाय अजिबात नष्ट होत नाही. केवळ काही पिढ्या गेल्या किंवा काही कालावधी उलटला म्हणून कोणाचाही वारसा हक्क आपोआप नष्ट होत नाही. म्हणून ज्यांना आपल्या वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये आपल्या वारसा हक्काचं प्रस्थापन करायचं असेल त्यांनी योग्य वेळी आणि मुख्य म्हणजे मुदतीत आपला दावा जर दाखल केला तर त्यांना त्यांचा न्याय्य हक्क हा निश्चितपणे मिळू शकतो. पुढचा प्रश्न आहे, साठे कराराची जर मुदत संपली तर काय करायचं? आता साठे कराराची मुदत संपली तर 2 शक्यता आहेत. एक म्हणजे त्या मुदत संपल्यामुळे त्या साठे करारातील पक्षकारांमध्ये म्हणजे खरेदी देणार आणि घेणार यांच्यामध्ये वाद निर्माण होणार नाही, किंवा दुसरी शक्यता आहे त्यांच्यामध्ये वाद निर्माण होईल. पहिल्या शक्यतेमध्ये जर त्यांच्यात वाद निर्माण झाला नाही तर केवळ मुदत संपल्याचा कोणताही विपरीत परिणाम त्या साठे करारावर किंवा त्यांच्या आपसातील कायदेशीर संबंधांवर होणार नाही आणि आवश्यकतेनुसार त्या साठे कराराची मुदत वाढवणारा पुरवणी करार ते निश्चितपणे करू शकतात.
मात्र जर याच परिस्थितीत खरेदी देणार आणि घेणार यांच्यातले व्यावहारिक संबंध चांगले नसतील तर साठे कराराच्या मुदतीवरनं निश्चितपणे वाद उद्भवतील. साठे कराराची मुदत एकदा संपली की त्याच्यानंतर जोवर त्या साठे करारातील व्यक्ती आपसात संगनमताने ती मुदत वाढवत नाही तोवर त्या साठे कराराचा प्रभावी किंवा कायदेशीरपणे उपयोग करण्यात अडचणी येऊ शकतात. साठे कराराची मुदत संपल्याच्या मुद्द्यावरनं त्या साठे कराराच्या नोंदणीच्या रद्दीची म्हणजे रद्द करायची मागणीसुद्धा केली जाऊ शकते. आता साठे करार नोंद रद्द करण्याची जर मागणी झाली आणि त्याच्यावरनं जर वाद निर्माण झाला तर साहजिकपणे तो वाद हा न्यायालयातच आपल्याला न्यायला लागेल, कारण नोंदणीकृत कराराची नोंदणी रद्द करण्याचे अधिकार हे फक्त न्यायालयाला आहे. मग असा वाद एकदा का न्यायालयात गेला की साठे करारामध्ये आपण किती चांगल्या किंवा किती वाईट प्रकारे गोष्टी लिहिलेल्या आहेत याच्यावर त्या दाव्याचा काय निकाल येणार हे अवलंबून आहे. साठे करारामध्ये मुदतीबाबतच्या ज्या तरतुदी आहेत त्या जर सुस्पष्ट असतील तर त्या मुदतीच्या अनुषंगाने निकाल लागायची शक्यता ही कितीतरी अधिक असते. पण जर साठे करार मुदतीच्या बाबतीत मोघम असेल किंवा अनेक अर्थ निघू शकतील अशा स्वरूपाच्या तरतुदी असतील तर अशा तरतुदींच्या आधारावर दावा दाखल करणं आणि त्याच्यामध्ये यश मिळणं हे अशक्य नसलं तरी कठीण निश्चित आहे. आणि अशा परिस्थितीत तो वाद चिघळत जाऊ शकतो आणि परिणामी दोघांचंही कोणत्या ना कोणत्या प्रकारे हे नुकसान होऊ शकतं. पुढचा प्रश्न आहे, cpc अर्थात civil procedure code order 1 rule 10 म्हणजे नक्की काय आहे? तर जेव्हा कोणताही दावा दाखल होतो तेव्हा त्या दाव्यामध्ये सामील पक्षकार म्हणजे मग ते वादी असतील किंवा प्रतिवादी असतील यांच्या योग्यायोग्यतेविषयी ठरवायचा अधिकार हा एखाद्या न्यायालयाला किंवा न्यायाधीशाला असतो. न्यायालय स्वतःहून सुद्धा तसं ठरवू शकतं किंवा अर्जाच्या अनुषंगाने सुद्धा तसे आदेश देऊ शकतं. एखाद्या दाव्यामध्ये सामील एखादा वादी किंवा प्रतिवादी या दाव्याकरता अनावश्यक आहे किंवा एखादी व्यक्ती या दाव्यामध्ये वादी किंवा प्रतिवादी म्हणून सामील होणं आवश्यक आहे असं जर एखाद्याचं मत असेल तर त्या अनुषंगाने न्यायालयामध्ये अर्ज करता येऊ शकतो आणि दाव्यात अगोदरच असलेली वादी किंवा प्रतिवादी यांची नावं कमी करण्याकरता किंवा आवश्यक पक्षकारांची नावं वादी किंवा प्रतिवादी म्हणून सामील करण्याकरता अर्ज दिला जाऊ शकतो. आणि अशा अर्जाची गुणवत्तेवर सुनावणी होऊन त्याचा जो काही निकाल येईल त्या अनुषंगाने दाव्यामध्ये सुधारणा करायचा आदेशसुद्धा दिला जाऊ शकतो. म्हणजे उदाहरणाने जर समजून द्यायचं झालं तर एखाद्या व्यक्तीला वादी किंवा प्रतिवादी म्हणून सामील करावे असा आदेश देण्यात आला तर त्या व्यक्तीला वादी किंवा प्रतिवादी म्हणून सामील करणारी दावा दुरुस्ती करणं गरजेचं ठरतं आणि तशी ती करावी लागते. याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीचं नाव दाव्यातील वादी किंवा प्रतिवादी यातनं काढून टाकणं गरजेचं आहे असा जर आदेश आला तर ते नाव कमी करणारी सुधारणा करणं सुद्धा क्रमप्राप्त आहे. थोडक्यात काय, दाव्यात आवश्यक पक्षकार ॲड करणं किंवा अनावश्यक पक्षकार काढून टाकणं याच्याकरता ऑर्डर 1 रुल 10 याचा प्रभावी उपयोग होऊ शकतो.